महापुराच्या परिस्थितीमुळे गेले आठ दिवस इचलकरंजीतील दैनंदिन कचरा उठाव वेळेवर झालेला नाही. परिणामी इचलकरंजीत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. तो कचरा कुजून दुर्गंधी सुटली असून डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. इचलकरंजी शहरातील काही भागात कचरा उठाव करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या ठेक्यांची मुदत संपली आहे. त्यामुळं महापालिका प्रशासनानं त्वरित कचरा उठाव करावा आणि साथीचे आजार पसरणार नाहीत याची दक्षता घेण्याची गरज आहे.
इचलकरंजी महापालिकेच्या स्वच्छता विभागाकडे कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं शहरातील आठ वॉर्डमध्ये खासगी ठेकेदारामार्फत कचरा संकलन केलं जात आहे. या ठेकेदाराची मुदत संपली असून महापालिका प्रशासनानं नव्यानं ठेका देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. दरम्यान सततच्या पावसामुळे गेल्या आठवड्यात जनजीवन विस्कळीत झालं होतं. शहरातील कचरा उठावही झाला नव्हता. परिणामी धारवड झोपडपट्टी, Lalnagar, Yashwant process industrial estate परिसर यासह ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. ओला सुका कचरा एकाच ठिकाणी टाकला जात असून तो कुजू लागल्यानं दुर्गंधी सुटून डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. कचरा साचलेल्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अनेकांना सर्दी, ताप, थंडी यांसारखे आजार उद्भवू लागलेत. आता पूर ओसरलेल्या भागात प्रशासनाकडून स्वच्छता, औषध फवारणी सुरू झाली आहे. त्याप्रमाणे शहरातील उर्वरित भागातही त्वरित कचरा उठाव करून धूर फवारणी करावी, साथीचे आजार फैलावणार नाहीत याची दक्षता घेण्याची मागणी होतीये.